नागरिकांना मुबलक आणि शुद्ध पाणी पुरवठा होत नाही, तर अनेकदा पाणी कपातीला देखील सामोरे जावे लागते. अशातच बेकायदेशीर धाबे, पार्किंग, गोदामांना बेसुमार पाण्याचा पुरवठा होत असल्याचं समोर येत आहे. नवराज्याच्या टीमने याचा शोध घेतला असता उरणला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 4 लगत असणाऱ्या अवैध व्यावसायिक चक्क जेएनपीए बंदराच्या पाण्याच्या पाईपलाईनमधून पाणी चोरी करत असल्याचे उघड झाले आहे. अनेक ठिकाणी अशा प्रकारे टॅप मारून बेधडक पाणी चोरी केली जात असतानाही यावर कोणतीच कारवाई होत नसल्याने अधिकाऱ्यांबाबत संशयाचे वारे वाहू लागले आहेत.
मे महिन्याच्या अखेरीस ते जुलै महिन्याच्या 15 दिवसापर्यंत पाण्याचं नियोजन हे महत्त्वाचं असतं. नागरिकांना पाणी पिण्यासाठी कपात केली जाते, नागरिकांसाठी मुबलक असं पाणी मिळत नाही. मात्र आपण जर उरणच्या दुसरी बाजू जर बघितली तर या ठिकाणी सर्रासपणे पाणी चोरून वापरलं जाते. रोजचं लाखो लिटरचं पाणी हे चोरून वापरलं जाते. आपण आता जे उभे आहोत, माझ्या मागे जे हे दिसतंय, हे एक आहे, हा ब्रिज आहे, एक साकव आहे. सीबर्ड आणि IOTL कंपनीच्या मधला हा NH 4Bचा साकव आहे. सर्व्हिस रोडला असणारा जो साकव आहे त्या साकवखाली आपण उभा आहोत आणि या ठिकाणी असंख्य पाईप दिसत आहेत या ठिकाणी पडलेले. या साकवाखालून पाईप गेलेले आहेत. हे सगळे पाईप जे आहेत हे सगळे पाईप या ठिकाणी NH 4Bला असणारे अनधिकृत जे ढाबे आहेत, पार्किंग आहेत किंवा इतर व्यवसाय आहेत, ह्या व्यवसायांना गेलेले हे पाईपलाईन आहेत. आणि कशासाठी पाईपलाईन गेलेले आहेत ते आपण ह्या ठिकाणी बघू शकता. हे जे आहेत हे पाईपलाईन ह्या ठिकाणी टॅप लावलेलं आहे. ही JNPTला जाणारी पाण्याची पाईपलाईन आहे आणि या ठिकाणी हे टॅप लावून असंख्य पाईपलाईनद्वारे लाखो लिटर पाणी या ठिकाणी चोरी केले जाते. अक्षरशः लाखो लिटर पाणी हे नागरिकांच्या तोंडचं पळवलं जात आहे. JNPTमध्ये जाणारी ही पाईपलाईन आहे आणि ह्या पाईपलाईनच्या माध्यमातून हे जे अनधिकृतरित्या बसलेले ढाबे असतील, पार्किंग असेल किंवा इतर व्यवसाय असतील, या व्यवसायांना अशा प्रकारे हे पाण्याची चोरी केली जाते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याकडे संपूर्णपणे अधिकारी वर्ग उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत, तर त्यांचे अधिकारी वर्गांचे या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे, तर त्यांचे कुठे लागेबांधे आहेत का हा प्रश्न आता मोठा होत आहे. आणि त्याचमुळे ह्या अधिकाऱ्यांच्या साटेलोटे असल्या कारणाने ही पाईपलाईन चोरी होते असा आरोप होत होता आणि आता हे या माध्यमातून सिद्ध होते. नुसतंच जर आपण ही पाईपलाईन नुसती ही बघितली नाही तर हा जो साकव बघितला तर या साकवाचा जो क्षेत्र आहे फार मोठं क्षेत्र आहे, मोठा साकव आहे आणि त्याखालून येणाऱ्या या असंख्य पाईपलाईन आहेत या इथे दिसतात आपल्याला. या ज्या पाईपलाईन दिसतात या सगळ्या पाईपलाईन ज्या आहेत या JNPTच्या पाईपलाईनमध्ये JNPTला जो पाणी पुरवठा होतो त्या पाईपलाईनमधून हे पाणी चोरी करणाऱ्या या पाईपलाईन आहेत. आपण हे पाईपलाईन बघितल्यानंतरच आपल्या लक्षात येईल.
अगदी शेकडो मीटर, अगदी शेकडो मीटर या पाईपलाईन या ठिकाणून टॅप मारून, चोरीच्या मार्गाने टॅप मारून शेकडो मीटर या पाईपलाईन आपल्या धाब्यापर्यंत, आपल्या पार्किंगपर्यंत, आपल्या व्यवसायापर्यंत नेऊन ही पाणी चोरी केली जाते. फुकट हे व्यावसायिक, हे धाबेवाले पाणी वापरत आहेत आणि नागरिकांना मुबलक पाणी हवं आहे ते मिळत नाही आहे. नागरिकांच्या नशिबी येते ती पाणी कपात आणि खराब पाणी. त्यामुळे हे असे जे चोरी करणारे, पाणी चोरी करणारे जे आहेत त्यांच्यावरती कुठेतरी टाच बसावी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी ही आता उरणकर मागणी करत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.